नाव गंगाधर. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार अशी घोषणा केली. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले, म्हणून त्यांना भारतीय संघर्षाचे जनक मानले जाते. त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. अशा या थोर व्यक्तीचे निधन 1 ऑगस्ट 1920 रोजी झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकमान्य टिळकांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणार ही घोषणा त्यांनी लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक होते. त्यांना घरात त्यांना बाळ लाडाने बाळ असे म्हणत होते, म्हणून पुढे चालून लोक त्यांना बाळ गंगाधर टिळक, बाळ गंगाधर टिळक असे म्हणू लागले. इंग्रजांच्या अन्यायाविरोधात बाळ
क्रांतीची ज्योत पेटली. शिवाजी सिंह गर्जना गरजली, शिवाजी सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची
मशाल पेटली.
मशाल पेटली. नमस्कार, माझे नाव जानू सुमित्रा सोरे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांच्या विषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रात झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. त्यांनी त्यांचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
काही चार शब्द सांगणार आहे, ते शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. यांचा जन्म चिखली या गावी झाला. एवढं भाषण
आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिखलगाव येथे झाला.
हम्म हम्म हम्म.
त्यांचा बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांचे काही दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही ते शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
इकडं बघ.
लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते.
हसायचं नाही.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मिळवणार ही प्रसिद्ध वाक्य आहे. लोकमान्य टिळक हे समाजसुधारक व नेते आणि पत्रकार होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. चिखली या गावी झाला. त्यांनी एकत्र सार्वजनिक सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले. साजरे केले. साजरे केले. केले. या महान नेत्याने माझे शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक आणि त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई आणि वडिलांचे नाव गंगाधर असे होते. त्यांचा जन्म 23 एप्रिल 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच अशी घोषणा केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
सिंह गर्जना गरजली, क्रांतीची मशाल पेटली. शिवाजी सिंह गर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी.
रत्नागिरी जिल्ह्यातील मोहोळ चिखल या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. 1877 साली पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून त्यांनी पदवी प्राप्त केली. त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे चालू केली. शेतकऱ्यांनी एकत्र यावे असे त्यांनी आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्याबद्दल त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेच्या तुरुंगवासात त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. अशा थोर व्यक्तीचा मृत्यू मुंबईमध्ये 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. शेवटी जाता जाता एवढेच बोलू इच्छिते, हरणाची गती सिंहाची छाती क्षणात दोन तुकडे करणारा एक घाव आहे. हरणाची गती सिंहाची छाती क्षणात एक तुकडे करणारा घाव आहे. ज्यांच्या नाव घेता इंग्रजांना घाम फुटे ते लोकमान्य टिळक असे. ज्यांचे नाव घेता इंग्रजांना घाम फुटे ते लोकमान्य टिळक असे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला.
एक.
त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. माणसांमध्ये स्वातंत्र्याविषयी जागृती व्हावी म्हणून टिळकांनी मराठा व केसरी ही दोन वर्तमानपत्रे सुरू केली. त्यांच्या कार्याने घाबरून इंग्रजांनी त्यांना अटक केले. त्यांच्यावर खटला चालवला. तेव्हा न्यायालयात टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हा मी मिळवणारच अशी सिंहगर्जना केली. त्यांचे मृत्यू अशा थोर व्यक्तीची 1 ऑगस्ट 1920 रोजी मृत्यू झाला. एवढं बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी जबरदस्त घोषणा केली. अशा या महान देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव या गावी झाला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्याने आपले आयुष्य घेतले, त्यामध्ये लोकमान्य टिळक यांचे नाव घ्यावेच लागते. समाजजागृतीसाठी लेखणी आवश्यक असण्याचे चाणाक्षपणे ओळखून केसरी व मराठा यांसारखे वृत्तपत्र तयार केले. जर्मन वाद्य यांचे नेते लोकमान्य टिळक बनले. लोकमान्य टिळक बनले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे स्वराज्याचे पहिले आणि प्रबळ पुरस्कर्ते होते. तसेच ते भारतीय चळवळीतील एक मजबूत जालवादी नेते होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडील गंगाधर टिळक हे शाळेत शिक्षक होते. टिळक भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते ठरले. टिळक 16 वर्षांचे असताना त्यांचे वडील गंगाधर टिळक हे त्यांचे निधन झाले. वडिलांच्या मृत्यूनंतर टिळकांनी पुण्यातील डेक्कन कॉलेजमधून BA गणित विषयाची पदवी मिळवली. 1880 मध्ये टिळकांनी शाळेची स्थापना केली. टिळकांनी मराठा व केसरी हे दोन वर्तमानपत्रे काढली. टिळकांना मंडालेच्या तुरुंगात 6 वर्षे शिक्षा झाली. तेथे त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी भगवद्गीता ही आपल्या स्वतःच्या भाषेत लिहिली. लोक एकत्र यावेत म्हणून त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती साजरी सुरुवात केली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.